नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपले भारतीय संस्कृती ही संपूर्ण जगात महान व वंदनीय आहे. या संस्कृतीत आईवडिलांना देवाचे स्थान दिले आहे. त्यांना कोणतेही सुखदुःख न देता त्यांची सेवा केल्यास देव आपोआप आपल्याकडे येतो. पैसा सर्व काही देऊ शकतो, मात्र आई-वडिलांची जागा कोणीही संपत्ती घेऊ शकत नाही, असे प्रतिपादन परमपूज्य शिवप्रसाद देवरू स्वामीजी यांनी केले. शमनेवाडी, तालुका चिकोडी येथील चिंचणी सिद्ध संस्थान मठात मार्च महिन्यात होणाऱ्या महादासोह कार्यक्रमाच्या निमित्ताने गेल्या पाच दिवसांपासून प्राथमिक शाळेच्या पटांगणावर आयोजित आध्यात्मिक प्रवचन मालिकेच्या सांगता समारंभात ते आशीर्वचन करत होते. स्वामीजींच्या पुढे म्हणाले की पालकांनी आपल्या उत मुलांना उत्तम शिक्षणासोबतच चांगले संस्कार द्यावेत, त्यामुळेच आपली मुले स्वप्ने साकार करू शकतात. तसेच सून ही लेकी समान मानावी, त्यामुळे मुलींच्या जन्माचे खरे सार्थक होईल. या आध्यात्मिक कार्यक्रमाचे आयोजन ग्रामदैवत श्री रामलिंगेश्वर मंदिर कमिटी, गावातील गणेश मंडळ, युवक मंडळाचे कार्यकर्ते, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी व भाविकांच्या सहकार्याने करण्यात आले होते. सांगता समारंभाच्या निमित्ताने गावातील प्रत्येक घरातून शेंगदाणे, पोळ्याच्या दुरड्या प्रसादासाठी आणण्यात आल्या. सुमारे पाचशेहून अधिक महिलांनी पोळ्याच्या दुरड्या आणून वाद्याच्या गजरात प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच शमनेवाडी येथील नागरिकांच्या वतीने मार्च महिन्यात चिंचणी मठात होणाऱ्या महादासोहासाठी अकरा टनाहून अधिक साखर देण्यात आली. यावेळी स्वामीजींचा सत्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जयकुमार खोत, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, अण्णासाहेब तारदाळे, चंद्रकांत मुन्नोळे यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच मुरुघा मठ निपाणी येथील परमपूज्य मृगेंद्र स्वामीजी यांचा सत्कार कमिटीच्या वतीने करण्यात आला. कार्यक्रमासाठी विविध स्वरूपात सहकार्य करणाऱ्या भाविक व मान्यवरांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. सांगता समारंभानिमित्त सामूहिकरित्या मेणबत्त्या लावून आरती करण्यात आली. या प्रवचन कार्यक्रमाला शमनेवाडी तसेच चिकोडी व निपाणी तालुक्यातील हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल मुन्नाळे यांनी स्वागत केले तर राजू जनवाडे यांनी आभार मानले. या कार्यक्रमाप्रसंगी स्वामीजींनी विविध व्यसनापासून मुक्त होण्यासाठी व्यसनमुक्त झोळीत व्यसन टाकून शपथ घेतली. प्राथमिक शाळेतील मुलींनी राणी कित्तूर चन्नम्मा शालेय पुस्तक नाटकातील एक प्रसंग अभिनय करून दाखवला. या उपस्थितांनी भरभरून प्रतिसाद दिला. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
ಮಕ್ಕಾ ಮದಿನ ಯಾರು ಅಂದ್ರ ಜನ್ಮ ಕೊಟ್ಟ ತಂದೆ ತಾಯಿಗಳೇ ನನಗ ಮಕ್ಕಾ ಮದಿನ ಹೊರತಾಗಿ ಬೇರೆ ಮಕ್ಕಾ ಮದಿನ ಅಲ್ಲ ಅಂದವ ಶರೀಫ.
ಸಾಮಾನ್ಯ ವ್ಯಕ್ತಿ ಅಲ್ಲ, ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿ, ದೊಡ್ಡ ವ್ಯಕ್ತಿ. ತಂದೆ ತಾಯಿಗಳೇ ನನಗೆ ಮಕ್ಕ ಮದಿನ, ಮೊದಲ ಅವರ ದೇವರು, ಆಮೇಲೆ ಮುಕ್ಕೋಟಿ ದೇವರು. ನಾವೆಲ್ಲ ಏನ್ ಮಾಡ ತಂದೆ ತಾಯಿಗಳ ದೇವರಂದ್ರೆ ಶಿವಪ್ರಸಾದ್ ಅವರು ಹೇಳಕತ್ತಿಲ್ಲ ಈಗ ಅಟ್ಟೆ ಅಲ್ಲ, ಇದು ನಮ್ಮ ದೇಶದ ಸನಾತನ ಪರಂಪರೆ ಯಾವತ್ತು ಹುಟ್ಟ್ಯದ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ನಾವು ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನೇ ದೇವರು ಅಂತ ಮೊದಲು ನಂಬಿಕೊಂಡು ಬಂದಿರತಕ್ಕಂತಹ ಪರಂಪರೆಯವರು ನಾವೆಲ್ಲ. ಶಿವಪ್ರಸಾದ್ ದೇವರ ಅಟ್ಟೆ ದೇವರನ್ನಾಕತ್ತಿಲ್ಲ, ಸಂತರು ಮಹಾತ್ಮರು ದಾರ್ಶನಿಕರೆಲ್ಲ ಮೊದಲ ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನ ದೇವರಂದ್ರು, ತಂದೆ ತಾಯಿಗಳನ್ನ ದೇವರಂದ್ರು. ನೀವೆಲ್ಲ ಶರೀಫರ ಹೆಸರನ್ನ ಕೇಳಿರ್ಬೋದು ಅಂತ ನಾನು ಭಾವಿಸ್ಕೊಳ್ತೇನೆ. ಶರೀಫರ ಜೀವನದೊಳಗೊಂದು ಘಟನೆ ನಡೀತದೆ, ಒಂದು ಘಟನೆ ನಡೀತದೆ. ಶರೀಫ ಅವರ ಗುರುಗಳ ಹೆಸರು ಗೊತ್ತ.